की मला देवाने साथ दिली, बाकी माणसांनी तर दिलीच नाही, पण देवाने नक्की साथ दिली या गोष्टी.
आपल्याला आजपर्यंत सरकारकडून काय मदत भेटली?
जे तुम्ही आता लाडली बहीण योजना केलेली आहे, तसंच तृतीय पंथाच्या बाबतीत पण असा काहीतरी विचार करायला पाहिजे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवारी म्हणून तुम्ही काम करणार का?
समाजाचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ज्यावेळेस बदलेल त्यावेळेस मग आम्ही याचा विचार नक्की करू. जर परमेश्वर
तुमच्या ह्याच्यामध्ये काही लोकांनी लग्न केले, काही लग्न करीत आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे?
करत आहेत लग्न, मी पाहिलेले आहेत काही व्हिडिओमध्ये. कारण जो व्यक्ती एका स्त्रीचा होऊ शकत नाही तो एका किन्नरचा कधीच होऊ शकत नाही, असं माझ्यासोबत घडलेलं आहे. त्यामुळं मला ह्या प्रेमावर किंवा लग्नावर बिलकुल विश्वास नाही. पण काही लोक फक्त किन्नरकडून पैशासाठी प्रेम करतात. किन्नर म्हणजे एखाद्या व्यक्तीवर जीव लावतील ना तर मनापासून लावतात, त्यांच्यासाठी जीव द्यायला पण तयार होतात आणि जीव घ्यायला पण तयार होतात.
नमस्कार, my T V Marathi चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Kiran Mastaani barshikar यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. आज आपल्यासोबत मस्तानी बार्शीकर हे आपल्यासोबत आहे, Kiran Mastaani barshikar हे आपल्यासोबत आहे. आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तुम्ही कुठले मॅडम?
नमस्ते, मी Kiran Mastaani barshikar. तर माझं गाव आहे बार्शी, प्रॉपर बार्शी, जिल्हा सोलापूर.
तुमचं शिक्षण किती झालं मॅडम?
मी आठवी शाळा झालेली माझी गावाकडं.
हो,
पुढं खूप शिकण्याची जिद्द होती, पण परिस्थितीमुळे काही शिकता नाही आलं, घरची परिस्थिती गरीब असल्यामुळे. त्यानंतर मग मी आमच्या लोकांमध्ये आले दोन हजार सात साली. त्यानंतर असंच आयुष्याची सुरुवात झाली इथून. आणि घरची आर्थिक परिस्थिती आणखीनही गरिबीची आहे. आई आजारी असते, वडील एक्सपायर झाले, एक लहान भाऊ आहे, तो इथं पुण्यातच असतो. तर मी आपलं रोडवर सहज व्हिडिओ, पहिलं टिकटॉकपासूनच मी व्हिडिओमध्ये आहे. टिकटॉकमध्ये पण चांगला मला पब्लिकने प्रतिसाद दिला होता. आणि नंतर त्यानंतर इंस्टाग्राम आले, इंस्टाग्रामवरही सगळ्यांनी मला भरपूर फॉलो केलं आणि भरपूर साथ दिली, लाईक सगळं व्यवस्थित येत झालं. त्यानंतर मग लोकांचं बघून सगळे म्हणायचे यूट्यूबला जा, यूट्यूबला. त्यानंतर मग मी यूट्यूबवरही तसेच व्हिडिओ टाकायला चालू केले. तर यूट्यूबवरही मला चांगला प्रतिसाद भेटला, चांगले लोक पण काही त्यात शिकण्यासारखं असं होतं की मी किन्नर असल्यामुळं मला काही लोकांचा सपोर्ट भेटत नव्हता. मी भरपूर प्रयत्न करायचे, प्रत्येकांना हेल्प मागायचे, अरे हे कसं बनवायचं, हे कसं एडिट करायचं, काय करावं लागेल की जेणेकरून पेमेंट सुरू होईल का नाही, ह्याची खूप मनात भीती वाटायची की आपण एवढं मेहनत करतो पण काय. चला मी देवावर विश्वास ठेवायचे आणि स्वतःच यूट्यूबवर यूट्यूबवर बघूनच त्याच्याबद्दल मी तयार केली आणि शेवटी मला देवाने साथ दिली. बाकी माणसांनी तर दिलीच नाही, पण देवाने नक्की साथ दिली या गोष्टीत. आणि माझं पहिलं पेमेंटही आलं, त्यामुळं मी सगळ्या यूट्यूबवरच्या आणि इंस्टाग्रामवरच्या सगळ्या माझ्या फॉलोअर्सची खूप खूप आभारी आहे की तुमच्यामुळेच मी आज जी काय आहे ती आहे.
तुम्हाला मॅडम आवड कशी निर्माण झाली?
आवड म्हणजे असंच मी दुसऱ्यांचं बघायचे व्हिडिओ, असे पहिले मी साधे नाच गाण्याचे याचे त्याचे व्हिडिओ काढायचे. मग मी ठरवलं की नाही का आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आपल्याला देवाने ते बनवलेलं आहे की आपण जनतेला आशीर्वाद द्यायचा. काही लोक आपल्या पाया पडतात म्हणजे त्यांच्या मनात आपल्याबद्दल काहीतरी प्रेम आदर आहे की त्यांची काहीतरी अपेक्षा आहे की आपल्या आशीर्वादामुळे त्यांचं चांगलं होईल. त्यामुळे मग मी ठरवलं की ज्या रस्त्यावर मी मागते त्या रस्त्यावर जी कोणी गाडी येईल त्यांनी मला पैसे देऊ किंवा ना देऊ, पैशा पैसा महत्त्वाचा नाही आहे माझ्यासाठी, पण त्यांना आपण आशीर्वाद देऊन त्यांचे काम चांगले झाले तर ते लोक परत मला भेटायला येतात. आणि असे भरपूर लोक मला भेटायला आलेले आहेत की त्यांचं बाबा हा ताई तुमचा आशीर्वाद चांगला आहे, किंवा काही लोक जे जॉबला चाललेले असतात, कामाला चाललेले असतात, काही मोठ्या अडचणीत असतात, तर आता ताई तुमचा आशीर्वाद द्या असे येतात. त्यामुळे मग मी ठरवलं की आपण प्रत्येक गाडीला आशीर्वाद द्यायचा किंवा कोणीही रस्त्यावरनं जातोय तर त्याला आपण आशीर्वाद द्यायचा.
तुमची आई कुठे आहे सध्या?
बार्शीमध्ये हा मध्ये एक दोन वर्षाखाली माझी आई खूप आजारी होती, त्याच्यामुळं नाही का हार्टचा प्रॉब्लेम झाला होता तिला.
बार्शीमध्ये आहे.
तर मी बार्शी सोलापूर असं दोन्हीकडून करून माझ्याकडं जे काय होतं ते मी घालून माझ्या आईला आज व्यवस्थित नीट केलेलं आहे मी.
आणि तुम्हाला भाऊ आहे एक, काय करतो तो?
हां, एक भाऊ आहे माझा, तो पुण्यातच आहे, रिक्षा चालवतो. हां, त्याला चार मुलं आहेत, तर दोन मुलं माझ्याकडेच असतात, दोन मुलं त्याच्याकडे असतात.
रिक्षा चालवतो पुण्यामध्ये.
एक मुलगा एक मुलगी मी शाळेत घातलेलं त्यांना, आईपाशी असतात ते माझ्या.
आपल्याला आजपर्यंत सरकारकडून काय मदत भेटली?
मदत सरकारने मदत म्हणजे आमच्यासाठी पहिलं रेशन कार्ड नव्हतं, मतदान कार्ड नव्हतं, परत आमच्या लोकांना नोकरीची संधी भेटत नव्हती. तर सरकारमुळे आता आम्हाला मतदानाचा हक्क भेटला, रेशन कार्ड भेटले, काही लोकांना घरही भेटत आहेत. परत म्हणलं तर पुणे शहरात बसमध्ये जाण्यासाठी आम्हाला तिकीटची गरज नाही आहे, आम्हाला फ्री प्रवास आहे. तर सरकारला आमचं सांगणं एवढंच आहे की जे तुम्ही आता लाडली बहीण योजना केलेली आहे, तसंच तृतीय पंथाच्या बाबतीत पण असं काहीतरी विचार करायला पाहिजे. कारण जे आता आमच्या लोकांमध्ये किन्नर समाजात जे वयस्कर किन्नर आहेत ते रस्त्यावर चालत जाऊन दुकान दुकान नाहीत मागू शकत, तर त्यांच्यासाठी काहीतरी पेन्शन योजना, त्यांना घर बसता काहीतरी आलं पाहिजे, असं माझी इच्छा आहे. आणि नंतर म्हटलं तर आम्ही कुठं नोकरी मागायला गेलो तर आम्हाला लगेच कोण नोकरी देत नाही, कोण जॉबला ठेवत नाही. त्यामुळं आमचं जे काय आहे ते नाच गाणं करून रस्त्यावर सिग्नलवर मागून किंवा दुकानं मागून डोली बदाईला जाऊनच आमचं घर परिवार चालतं. तर आता पुणे व मुंबई शहरामध्ये सिग्नल सरकारने बंद केलेले आहेत. तर त्या सिग्नल बंद करण्याच्या आधी सरकारने थोडासा विचार करायला पाहिजे होता की ह्यांचं जीवनचा आधार कसं होईल. ज्यावेळेस आता आम्ही सिग्नलवर मागतो ते अचानक बंद झाल्यानंतर आम्ही घरात खायचं काय, जगायचं कसं, हा खूप मोठा प्रश्न पडला होता आमच्यासमोर. पण कसं आहे चालू आहे. पण काही जणांच्या, मी म्हणत नाही की आमचे लोक काही चुकीची काय बरोबर होते सिग्नलवर असतीलही, पण एक जणाच्या किंवा दोघांच्या चुकीमुळे सगळ्यांचं जर असं मागणं बंद केलं तर कसं चालणार ना पुढं चालून. तर त्यामुळं आधी आमच्यासाठी काहीतरी जॉब म्हणा, काहीतरी ज्याच्याकडून आमचं घर परिवार चालेल याचा सरकारने विचार करून मग काय ते निर्णय घ्यायला पाहिजे.
आणि अजून एक माझा प्रश्न आहे, कोरोना कोरोना जे आला होता आपल्या म- पूर्ण देशामध्ये कोरोनाचा काळ, संकटचा काळ आला होता, अ, त्यावेळेस अ, तुमचं काय म्हणजे कुणी मदत केली होती का तुम्हाला?
नाही नाही, कुणीच मदत नाही केली. उल आमच्या आमच्या लोकांनीच आमची मदत केली, पण बाहेरची अशी आम्हाला काही ही मदत भेटली नाही. ज्यावेळेस आम्ही कोरोना संपायच्या टायमिंगला ज्यावेळेस मी माझ्या गावाकडे गेले बार्शीमध्ये, त्यावेळेस मला तिथल्या आमच्या बार्शीतल्या काही लोकांनी मदत केली. पण ज्यावेळेस मी पुण्यात सिटीत होते तर त्यावेळेस मला कुठलीही मदत कुणाकडूनही भेटली नाही. आम्ही जसं असेल तसं घरात राहून आमचे जे किन्नर समाजांना जे रेशन पाणी येत होतं, म्हणजे जे मेन आहेत ना त्यांच्यापाशी येत होतं रेशन, असं आमचे जे ऑफिस असतात त्यांच्याकडून भेटत होतं. पण असं जे लांब लांब राहतात त्यांना काही असं वैयक्तिक दुसऱ्यांकडून नाही भेटलं असं.
आणि आता तुम्ही जे इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब हे जे तुम्ही नाव कमवलं, आज पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही नाव गाजवलं, तर तुमचे पुढचे जे तुमचे जे किन्नर लोक आहेत त्यांच्याला काय संदेश आहे तुमचा?
माझं म्हणणं असं आहे की नाही का, तुम्हीही आपलं नाव कुठंतरी खराब होईल असं कधीही कुणीही वागू नका. आपल्याला देवाने बनवलेलं आहे आपल्याला की लोकांना आपण आशीर्वाद द्यायचा आहे, तर आपण आपले कर्म चांगले ठेवायचे आणि आपलं काम चांगलं करत राहायचे. म्हणजे जनतेच्या मनामध्ये किंवा आपल्या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल प्रेम आणि आदर निर्माण होईल असं सगळ्यांनी वागावं अशीच माझी इच्छा आहे. आणि सगळ्यांना आशीर्वाद देत राहावा. आणि माझी सुरुवात म्हणजे माझी भगवंत नगरी बार्शी येथून झालती, त्यामुळं मी सगळ्यांना आशीर्वाद देत इथून पुढेही आशी ह्याच्या आधी पण मी आशीर्वाद देत आलेले आहे सगळ्या व्हिडिओमध्ये किंवा सगळीकडंच, आणि इथून पुढेही मी माझे कर्म चांगले करत राहील. पैसा काय आजचा उद्या होईल किंवा मेल्यानंतर कोणालाही पैसा घेऊन जायचं नाही, तसं सगळ्याला ठेवून जायचं आहे. त्यामुळं कुणाकडे असेल किंवा नसेल, जे कोणी माझे किन्नर समाज आहेत की मागायला जातात, जे सिग्नलवर मागतात, तर कुणीही कोणाला त्रास देऊ नका. त्यांच्याकडे असेल तर तुम्ही घ्या, नसेल तर त्यांना आशीर्वाद देऊन पाठवा.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवारी म्हणून तुम्ही काम करणार का?
तसं तर म्हणजे नाही का आणखीन आम्ही काही असं ठरवलेलं नाही आहे. आणि समाजाचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ज्यावेळेस बदलेल त्यावेळेस मग आम्ही याचा विचार नक्की करू. जर परमेश्वरांनी आम्हाला साथ दिली आणि समाजानेही आम्हाला साथ दिली तर आम्ही नक्कीही आम्ही तेही करू शकतो. कारण आमच्या ह्याच्यात पण काही आता बाहेर देशात म्हणा कोण वकील झालेले आहेत, कोण पोलीस झालेले आहेत आणि एम पीमध्ये पण हे आहेत आणि आपल्या महाराष्ट्रात पण नगरसेवक वगैरे झालेले आहेत आमची लोकं. तर त्यामुळं आणखी निवडणुकीला उभारण्याचे भरपूर चान्सेस आहेत. पण मी माझं काही सांगू शकत नाही, कारण माझ्या गावात तर आम्हाला तसा काही सपोर्टही नाही आहे आणि कोणाचा काही नाही, त्यामुळं तो विचार मी नाही केला आणखी.
कोण जनतेसाठी काय इच्छुक सांगू शकता?
जनतेसाठी सांगायचं म्हणलं तर जनतेला मला सांगायचं की मी पण तुमची एक लेक आहे, मी पण तुमची एक बहीण आहे आणि मी पण तुमच्यातलीच एक आहे. म्हणजे मला असं वाईट टाकू नका किंवा माझ्या समाजाला वाईट टाकू नका. हा मी म्हणत नाही की आमचे लोक चुकीचे असतील किंवा बरोबर असतील. काही लोक चुकीचे असतील, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांना आमच्या लोकांना दोष देऊ नका आणि आमच्यामध्ये कसलाही भेदभाव करू नका. आम्ही बी तुमच्यातली एक आहे, आम्हाला पण आपलंसं समजा. आम्हालाही तुमच्या मायेच्या प्रेमाची गरज आहे, तुमच्या साथ तुमची आम्हाला साथ पाहिजे, तरच आम्ही आयुष्यात काहीतरी पुढं करू शकतो, पुढं जाऊ शकतो. जर तुम्हीच आम्हाला वाईट टाकलं तर आम्ही पुढं जाणार कसं? हा प्रश्न खूप मोठा आहे. त्यामुळं नाही का तुम्ही पण आम्हाला आमच्यातले एक समजून आम्हाला तुमच्या आता तुमच्या काही सुखात आम्ही सामील होतो, तुमच्या घरात लग्न कार्य असो किंवा मुलबाळ झालं तर आम्ही आशीर्वाद देतो, पण आमच्या मनात तुमच्याबद्दलचा कुठलाही स्वार्थ नाही. पण तेच तुम्ही रस्त्यावरनं आम्ही जर चाललो तर आमच्याकडं बघण्याचा तुमचा जो दृष्टिकोन आहे, काही लोक हसतात, काही लोक टिंगल करतात, तर असं करू नका. आमची एवढीच आहे, आम्हाला पण तुमची कोणतरी एक बहीण समजा, मुलगी समजा आणि आम्हाला मायेच्या तुमच्या पदराखाली घ्या, एवढीच अपेक्षा आहे आमची.
अ, तुमच्या ह्याच्यामध्ये काही लोकांनी लग्न केले, काही लग्न करीत आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे?
करत आहेत लग्न, मी पाहिलेले आहेत काही व्हिडिओमध्ये, आणि पण मला नाही वाटत की नाही का सगळ्यांनाच सारखे आणि चांगले जोडीदार भेटतील, कारण किन्नरवर कोणी शक्यतो खरं प्रेम करत नाहीत. शंभर जोड्यामधून एक दहा लोक असतील की जे किन्नरसोबत प्रामाणिकपणे राहतात असं. त्यामुळं नाही का मला तर असं काही योग्य वाटत नाही, कारण जो व्यक्ती एका स्त्रीचा होऊ शकत नाही तो एका किन्नरचा कधीच होऊ शकत नाही, असं माझ्यासोबत घडलेलं आहे. त्यामुळं मला ह्या प्रेमावर किंवा लग्नावर बिलकुल विश्वास नाही आहे. काही लोक आहेत चांगले ज्यांना आपण मी नावं ठेवत नाही कोणाला, की त्यांनी किन्नरसोबत प्रामाणिकपणे आहेत, त्यांनी किन्नरसोबत संसार केलेला आहे, असे खूप छान आहेत. तर त्यांना माझ्याकडून खूप शुभेच्छा. पण माझं म्हणणं आहे की आपण किन्नर आहेत तर हा आपल्याकडून चूक होती, माझ्याकडून ही झालेले, तर पुढच्या गोष्टीत आपण जास्त इंटरेस्ट नाही घ्यायला पाहिजे आणि लग्नापर्यंत तर कधीच नाही.
आता आम्ही काही जोडपे पाहिले तुमचे किन्नर, कुठं येवल्यामध्ये पाहिले, कुठं सोलापूरमध्ये पाहिलं, ते चांगला संसार करत आहे. तर असं म्हणणं आहे माझं, पाट पाची बोटं सारखे नसतात.
हो बरोबर आहे, प्रेम आहे शेवटी नाही का. प्रेम ही फक्त शारीरिक नसून दोन आत्म्याचं मिलन आहे, त्यालाच प्रेम म्हणतात. पण काही लोक फक्त किन्नरकडून पैशासाठी प्रेम करतात किंवा काही लोक भरपूर चांगले पण आहेत जे किन्नरला अतिशय कष्ट करून सांभाळायची तयारी सुद्धा ठेवतात, असेही काही लोक आहेत. पण नाही का, मी काय म्हणते ना, प्रत्येकाच्या नशिबी चांगलाच मुलगा भेटेल किंवा तो प्रत्येक व्यक्ती समोरचा किन्नरला सांभाळेलच असं नाही. आणि प्रत्येकाच्या घरा-, घरामध्ये आता तुम्ही एखाद्या मुलीशी लग्न करून येता तेव्हा तुमच्या घरच्यांचा त्यांना पूर्ण सपोर्ट असतो. तसंच तुम्ही एखाद्या किन्नरला घेऊन जावा तुमच्या घरी, तुम्हाला कोणाचा सपोर्ट नसणार आहे. त्यामुळे सगळेजण आमच्या विरोधातच असणार. त्यामुळे मी म्हणते ना, शंभर जोड्यामधून एक दहा जोडपे असू शकतात की ज्यांना घरात घेतलेलं आहे. एक सून म्हणून एखाद्या किन्नरला घेणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, असं नाहीये. त्यामुळे सगळेजणच किन्नरला स्वीकारत नाहीत आणि सगळेच मुलं साथ देतील असं काही याच्यामध्ये नाहीये. कारण आपण काय आपल्या लाईफमधले एक एक दिवस एक एक वर्षासारखा आपण त्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करतो ना, तेव्हा कळतं. आणि किन्नरचं प्रेम, किन्नर म्हणजे एखाद्या व्यक्तीवर जीव लावतील ना तर मनापासून लावतात, त्यांच्यासाठी जीव द्यायला पण तयार होतात आणि जीव घ्यायला पण तयार होतात, असं प्रेम करतात. पण समोरच्या व्यक्तीमुळं खूप त्रास होतो या गोष्टीचा आणि ते घडलेलं आहे माझ्यासोबत. मीही एका मुलावर अतिशय चार वर्ष प्रेम केलेलं आहे आणि नंतर तो व्यक्ती सोडून गेल्यावर समोरचा कायला काय त्रास होतो ना, तो जो खरा प्रेम करतो त्यालाच माहीत असतो.
आज आपल्या my T V Marathi चोवीस तास स्टुडिओवर अ, Kiran Mastaani barshikar हे आले. हे खूप महाराष्ट्रामध्ये गाजणारे आहे. हे यूट्यूब, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम हे सर्व काही गाजवणारे आहे. यांनी आज आपल्या my T V Marathi चोवीस तासला जी मुलाखत दिली, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि इथं थांबतो.
Thank you.